कोणीसशे अश्वती पवार शरद श्री पवार या कार्यालयात आपण आला त्याबद्दल स्वागत करतो आभार मानतो आज या पत्रकार परिषदेला जे विविध तथा वृत्तपत्रांचे प्रतिनिधी आहेत त्यांचे मनसे स्वागत या ठिकाणी आपण आता प्रेस कॉन्फरन्सला सुरुवात करतो तरी आदरणीय जयंत साहेब विनंती करून त्यांनी त्या ठिकाणी देशाचे नेते दे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब प्रांताचे अध्यक्ष आमदार जयंत पाटील साहेब रत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब माजी मंत्री आमदार प्राजन कनकुळे आमदार दिलेश लंके प्रताप काका डाकले माजी आमदार दादाभाऊ कळविणकर माजी आमदार राहुल जगताप श्रीनगर जिल्ह्यामध्ये अहमदनगर दक्षिण लोकसभेच्या संदर्भामध्ये त्याचप्रमाणे देशामध्ये ज्या शरद चंद्रजी पवार कोविड सेंटरचा गौगवा झाला नामोल्लेख हो झाला आणि ज्याला संपूर्ण देशाची डोक्यावर घेतलं त्या मी अनुभवलेला कोविड या पुस्तकाच आज या ठिकाणी पवार साहेबांच्या हस्ते अनावरण होत आहे त्याबरोबर लोकसभेच्या अहमदनगर जागेच्या संदर्भात देखील घोषणा होणार आहे आणि जी उत्सुकता आपल्याला होती की आमदार निलेश लंके काय करणार आपण त्यांच्या मागे सर्वजण पळत होता परंतु ते कुणालाही त्या ठिकाणी आपल्या ठिकाणा लागून देत नव्हते आणि म्हणून या सगळ्या बाबीमध्ये मी अहमदनगर जिल्ह्याचा ना अध्यक्ष आणि अत्यादार सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आलेल्या सर्व मीडियाचं आणि नेत्यांचं स्वागत करतो आणि प्रांताध्यक्ष जयंत पाटील चा साहेब यांच्याकडे माहिती पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व पत्रकारांचं मी या पत्रकार परिषदेत स्वागत करतो आदरणीय पवारसाहेबांची पत्रकार परिषद या ठिकाणी सुरू होते आज मला विशेष आनंद वाटतो की बराच काळ मागच्या काळात निलेश टनकेंची आणि आमची कधी फारशी भेट होत नव्हती आज त्यांची भेट या ठिकाणी अतिशय दिवाळ्याने आणि प्रेमाने झालेली आहे निलेश टनके हे नगर जिल्ह्यातील एक फार मोठ्या प्रमाणात लोकप्रिय असणारा नेता व्यक्तिमत्व आहे सामान्य माणसांच्या साठी आपला नेता माझा नेता ही भावना नगर जिल्ह्यातच नाही तर आसपासच्या जिल्ह्यात देखील त्यांच्या कोविडच्या कामामुळे पसरलेली आहे संकटाच्या वेळी धावून येणारा नेता ही निलेश लंकेंची आजपर्यंतची ओळख महाराष्ट्राला झालेली महाराष्ट्रात सर्वात उत्तम कोविड सेंटर जर कोणी चालवलं असेल तर तशी अनेक आहेत पण कोविड सेंटरच्या आत सुरून चालवणारा हा एकमेव नेता सापडला की ज्याने महाराष्ट्रातल्या जनतेला भुरळ आज आमच्याबरोबर निलेश लंके साहेबांना या ठिकाणी भेटायला आले पवार साहेबांची विचारधारा ही त्यांनी कायम स्वीकारलेली आहे पासून पवार साहेबांचं विचारधारेवर पवार साहेब लहानपणापासून पवार साहेबांच्या नेतृत्वाचं त्यांना पवार साहेबांच्या व्यक्तिमत्वाचं त्यांना आकर्षण होतं आणि म्हणून मागची विधानसभा लढवत असताना पवार साहेबांच्या विचारधारेने काम करायचा निर्धार त्यांनी के केला आणि आज मधल्या काळात त्यांची ती भूमिका कायम राहिली साहेबांचा फोटो आणि त्यांच्या समोर फोटो ठेवून त्यांच्या पद्धतीनं काम करण्याचं काम ते निलेश लंके गेले काही वर्ष सतत करतात मला आठवतं की कोविडच्या काळात त्यांनी किती कष्ट घेतले आणि त्यावर जास्त वेळ घेत नाही निलेश लंके हे पवार साहेबांना आज या ठिकाणी भेटायला आले निलेश लंकेनी पवार साहेबांच्या विचारधारेने तिथून पुढेही सार्वजनिक काम सामाजिक काम करण्याचा निर्धार केलेलं आहे आणि म्हणून त्यांचं मी या ठिकाणी राष्ट्रवादी पक्ष कार्यालयात साहेबांना भेटायला आले म्हणून मी पक्ष कार्यालयात त्यांचं स्वागत करतो आज मला खात्री आहे की निलेश लंके सारखे महाराष्ट्रात असंख्य तरुण आहेत नवे नेतृत्व आहे की ज्यांना पवार साहेबांच्या नेतृत्वाची भुरळ आहे आज इतकं वय झालेलं असलं तरी तरुणाला लाजवेल एवढी <laughs> माझं वाक्य मी मागे घेत तरुणांना भुरळ पडते की एवढी ऊर्जा कशी आणि त्यामुळं आजही मी कालपासून निफाडच्या सभेच्या साठी आम्ही नाशिकला गेलेलो काल, गे काल सकाळपासून रात्री म्हणजे मला वाटत की दीड वाजेपर्यंत येणाऱ्या प्रत्येकाला भेटायचं जळगाव जिल्ह्यातले लोक आले त्यांना भेटायचं सकाळी पुन्हा आठ वाजता सकाळच्या राहुल गांधींच्या कार्यक्रमाला जायचं आतापर्यंत मध्ये विश्रांती न घेता अथकपणाने काम करणारा जी ईर्षा आहे आणि जिद्द आहे ती आम्ही सगळ्यांनी पवार साहेबांच्या कडून घेतली पाहिजे अशी भावना महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांची आहे त्यातलाच एक नेता ज्यांनी पवारसाहेबांच्या विचारधारेवर काम केलेलं आहे असे नेते आज पवार साहेबांना भेटत आले मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि पवार साहेबांना माननीय निलेश लंकेंना आपल्याला संबोधित करायला विनंती करतो करूया ठिकाणी आपले नेते देशामधील ज्या ज्या महत्वाच्या घडामोडी ज्या ज्या विकासाच्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आपण गेले कित्येक वर्षापासून असा आपले सर्वांचे नेते नेते आदरणीय पवारसाहेब त्यांनी आता आपल्याला संबोधित केलं असे आमचे नेते आदरणीय ने जय पाटील साहेब संसदपटवाने काम कसं करावं असं त्यांनी लोकसभेमध्ये आपल्या राज्याचे मांडण्याचा नेहमी कडकडीने प्रयत्न केला जातो असे आमचे नेते आदरणीय खासदार ने अमोलजी कोले साहेब दुसरे आमचे नेते आदरणीय ने ने राष्ट्रवादी पक्षाचे आम्हाला नेहमी वडीलचं मार्गदर्शन करणारे आमचे दादा उगीत आमच्या जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष नेहमी ने मला एकदम मुलासारखं मार्गदर्शन करणारे आमच्या आमच्या नात्या आमचे दुसरे बंधू पण म्हणू शकतो आणि वडीलच्या नात्याने मला नेहमी थोडा देणारे आदरणीय पप्पा काका भापणे आमचे सहकारी मित्र तालुक्याचे माजे आमदार राहुल दादा जगताप दुसरे आमचे सहकारी विधान सभेमध्ये आम्ही एकत्रित काम केलं आणि त्यांनी ऊर्जा खात्याचा खऱ्या सर्व सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्यांच्या माध्यमातून फायदा झाला म्हणजे प्रत्येक बांधव जाऊन त्या ठिकाणी विजेचा प्रश्न सपून घेऊन त्या ता ठिकाणी ट्रान्सफोर्ट देणारा आमचा एक दुसरा नेता म्हणून आम्ही ज्यांच्याकडे पाहतो असेल दादा तंतुरे सर्वच आमच्या नगर जिल्ह्यातून आलेले सर्वच नेते मंडळी आज खऱ्या अर्थाने मला बऱ्याच पत्रकारांनी आज देत असताना विचारलं की तुम्ही आज पवार पवारसाहेबांकडं करतात आता मी पवारसाहेबांचे विचार झालेबरोबरच मला माझी विधानसभेची निवडणूक आजही आठवली दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीचा माझ्या प्रचाराचा होत असल्याच्या दिवशी पवार साहेबांनी आणि लहानपणापासून साहेबांचं नेतृत्व आणि पवार साहेबाच्या कामाचं का त्या ठिकाणी नेहमी अभ्यास करणारा मी एक कार्यकर्ता तुम्ही पाहिलं असेल कोविडच्या महामारीमध्ये भाऊ भावाला विचारले मुलं आईवडिलांना विचारले नवराबाई एकमताला विचारले त्या काळात मी ज्यावेळेस आदरणीय शरद चंद्रजी पवार आरोग्य मंदिर सुरू केलं आणि या पवारसाहेबांच्या नावाने ते आरोग्य मंदिर सुरू सुरू केल्यानंतर एकतीस हजार लोकांना आपण उपचार देऊ शकतो म्हणजे सुद्धा एक असे अप्रत्यक्ष एक अदृश्य ताकद नेहमी पवार साहेबांनी त्या ठिकाणी मला असं लाभलेलं आहे मला ज्या ठिकाणी जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की मी त्या ठिकाणी भेटायला आलो आणि सगळ्यात महत्त्वाचं भेटत असताना मला त्या कोविडच्या कालखंडामध्ये जे काम केलं बावीस मार्चला लॉकडाऊन झाल्यानंतर पहिली लाट आली दुसरी लाट आली त्या सगळ्या कालखंडामध्ये मी त्या कोविडशी संघर्ष करीत असताना देखील किंवा आमचे सहकारी ज्या ज्या गोष्टी मला एकदम हृदयपर्शित झाल्या म्हणजे त्या घटना मी विसरू शकत नाही माझ्या जीवनामध्ये त्या घटना मी एका पुस्तकामध्ये लिहिल्या लिहिलेल्या आहेत आणि त्या पुस्तकाचं नाव नावसुद्धा मी अनुभवलेला तोही त्या आदरणीय शरदचंद्रजी ना साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं त्या आरोग्य मंदिर मंदिरमधल्या घटना असो किंवा लॉकडाऊनच्या घटना असो त्या सगळ्या त्या ठिकाणी आपण एकदम सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे ते सुद्धा प्रकाशन आदरणीय साहेबांच्या नावाने पाहिजे ही भूमिका होती त्यामुळे मी पवार साहेबांना सुद्धा विनंती केली की साहेब मला तुमच्या हाताने लोकार्पण सोहळा करायचा आहे मी आदरणीय साहेबांच्या नावाने मागच्या सुद्धा ती त्यांना सांगितलं की त्या ठिकाणी अँब्युलन्स बनवली ती अँब्युलन्समध्ये फिरता दाऊकांना असतात त्यामध्ये डॉक्टरांची सगळे टीम असणारे प्रत्येक वस्ती जाऊन डॉक्टर लोक चेकअप करणार त्या ठिकाणी ए सी डी होणार अशी अर्ध्यावर म्हणजे आता आत्तापर्यंत कुठल्या मतदारसंघामध्ये अशी अँब्युलन्स नाही अशी एक अँब्युलन्स आध्यावर सुद्धा साहेबांच्या नावाने

विचारधारा आणि पक्ष ऐकायचे ना साहेबांचं नेतृत्व आम्ही कधी सोडलं नाही ना तुम्ही पहा तालुक्यात राज्यात काहीतरी चित्र करत झालं असं माझ्या सगळ्या पोस्ट पाहात माझ्या आता पण कार्यालयात जाऊन पहा आदरणीय पवारसाहेबांचा फोटो त्या ठिकाणी आहे ना तर पवारसाहेब हे आमच्या हृदयात ना हे जागा मिळू शकत नाही

साहेबांच्या सगळ्यांनी बसलेली साहेबांची विचारधारा माझ्या पण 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 उद्या सोडला त्यांचा अजून काही मी पुढे ऐकलं पण नाही माझ्या चर्चा पण नाही डोळ्याचा आणि कानाचे चार पोट अंतर असतं

आ, मी या सगळ्या प्रक्रियेतला एक सगळ्यात छोटा घटक या ठिकाणी सगळी नेते मंडळी बसलेली आहे नेते असल्यानंतर एखाद्या कार्यकर्त्याने ती स सुसंस्कृतपणा पाळायचं असतो त्याच्यावरून मी त्या गोष्टी न बोललेलं बघत संभाजी महानाट्य संभाजी महानाट्य घेऊन खासदार अमोल कोल्हे तुमच्याकडे आले होते त्यावेळेस काही बोलणी झाली का त्यावेळेस अमोल कोल्हे गळ टाकलं तुम्हाला शिवपुत्र संभाजी महाराजांचे महाराष्ट्र हे आमचं गेले कित्येक दिवसापासून आमचं चाललं होतं की मला माझ्या मतदारसंघामध्ये महाटी ठेवायचं कधी कधी त्यांच्या आखा ऍडजस्ट होत नव्हता आणि त्यांची आणि आमची तुम्ही मागचा इतिहास पाहिला दोन हजार एकोणीसच्या आधीचा आम्ही एका एकत्र तो होतो आमचे एक वेगळे संबंधित भावासारखे संबंधित नेहमी अधिकाराने एकमेकाला त्या ठिकाणी आम्ही अधिकार सांगण्याचं काम करतो आणि नेमकं मी त्यांना हट्ट केला की खासदार साहेब मी मला फक्त या बाजूने म्हणता की माझा भाऊ ये भाऊ या आणि तुम्ही माझ्या मतदारसंघात मला महानाट्याला त्या ठिकाणी तारीख दिली पाहिजे आणि तुम्ही उठणार नाही त्यांनी त्याच वेळेस त्यांचा एक नियोजित कार्यक्रमसुद्धा कॅन्सल केला आणि मला त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य दिले आणि मी तर बऱ्याच पत्रकारांना आमच्या नगरच्या सुधार मीडियावर पत्रकारांना सांगितले त्यांनी सांगितलं की ह्या सगळ्या ज्या खर्चाच्या या बाजूस ते काय काय मला आज पण समक्ष त्या गोष्टीचा त्या गोष्टी आम्ही केला नाही एक एक प्रश्न आता तुम्ही या ठिकाणी आलेला पवार साहेबांच्या पक्षाचे सर्व नगर निलगातले नेते तुमच्या बरोबर अजित पवार यांच्या पक्षातलं कोणीच दिसत नाही सगळे बरोबरच तुमच्या कन्फ्युजन अजून आदरणीय साहेब

अजित दादांनी वेगळी भूमिका घेतल्यानंतर तुम्ही आजी गेला होतात का की साहेबांच होता असे प्रश्न असे प्रश्न जे सगळ्यांना माहिती आहेत ते प्रश्न आता विचारायला बंदी आहे यांची आणि साहेबांची विचारधारा एकच आहे हे समजायला तुम्हाला इतका वेळ का लागला ते लोकसभेच्या तोंडावर त्याच हो विचारधारे वेळ ना आम्ही वे काल पण त्या विचारधारे होतो आज पण उद्या पण आम्ही हा विचारधारा सोडली 私たちは私たちの研究者の人生を見つけた。

きたちは、私たちは、いたちは、私たちは、私たちは、私たたちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、たちは、私たちは、私たわは、私たちは、私たちは、ラたちは、私たちは、私たちは、私でちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちと私ち काम सांगण्याच्या दृष्टीने केलं आणि अशाच काम करणार आणि अत्यंत सामान्य परिषद कष्ट करताना म्हणून आम्ही पाहतो आणि त्या त्यांनी विधानसभेला सध्या स्वतः त्याच्या प्रचाराला देऊन सभा घेतले होते आणि ते विजय झाल्याच्या नंतर त्यांनी जनतेची सेवा ही अखंडप्रमाणे चालू केली आणि त्यामुळे त्यामुळं काही निर्णय त्याचे धागे असतील असते पण त्यांची बांधव ही जनतेची कामही करणारी होती आणि बांधव ही जनतेची जे शिकवतात त्यांच्याशी आमची साथ ही कायम असते आणि लोक हे जे असतात लोकांच्या जे काम करतात त्यांना देतो आज त्याचं मी या ठिकाणी स्वागत करतो पक्षाच्या कार्यालयात आणि अशा वेळेला शिकायची काम करणार आवश्यक आहे गरज माध्यमातून याचा आपल्याला सगळ्यांना 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちト私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちい私たちは、私たちは、ッたちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私た साहेब साहेब एक फक्त प्रश्न आहे आम्हाला लंके साहेब जयंत पाटलांसोबत मुंबईत दिसतील की अमोल कोल्हे सुप्रिया सुळेसोबत दिल्लीत दिसतील तुम्ही पवार साहेबांच्या सोबत आहात त्यांच्या विचारांच्या सोबत आहात असं म्हटलात मात्र तुम्ही अजितदादांची साथ सोडून तुम्ही पवार साहेबांसोबत आलात का हे क्लिअर का ना दोन नवे निवडणूक आयुक्त नियुक्त केलेले अधिर रंजन चौधरींनी त्याला आक्षेप घेतलेला आहे काय त्याच्यावरची संस्था काय होत्रिया 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私、私、私、私、私、私、私 मुंबई समिती त्यांना त्याची काही नाही तर विविध पक्षाच्या एकाच आवाज करण्याचे विचार झाला त्याची त्यांची काही करणार नाही आणि मग त्यांच्याचे दोन प्रति जे अक्षर हो आहे अं त्यामुळे हवं त्याच्या त्या हृदय त्याच्याने अशा मुलाची शंकार नाही पसंद आपले आहे बस आपलं काय आता तुम्ही आता भरावा